हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, कालच रात्री आलो घरी, रात्र झाली. बाळाला बी आणलंय घरी. मायरा तर आधीच आणली होती. हे काय मायराच्या बी कानात खाजू खाजू मायराने कसं केलं.
परत झालं का बाळा? बघ बंद केलं गेलं की नाही एवढं कुठं.
तर भावा बहिणीनं, तुमचं दाजी आणि राजू गेलं बरं का पहाटच सकाळीच. अं, आईला आज ऑपरेशनाला घ्यायची, आईला आज ऑपरेशनाला घ्यायची म्हणून आहे ना गेली ती. पण अजून आईचं काय ऑपरेशन झालेलं नाही, कारण की जी काल फाईल दिली होती ती फाईल पेंडिंगला पडली.
तू कुठं बसती माग सर? बाळा आपल्याला बरं नाही बरं का, बाळाला शांत बस.
तर आता परत त्याची अपडेट करायची प्रोसेस चालू केली ह्यांनी जाऊन तिथून हिथून.
कसलं उलट हे झालं तर ओरडते पोरं.
होय, पेंडिंगला पडल्यामुळं ते जे आहे ना फाईल, म्हणजे फाईल पेंडिंगला पडल्यामुळं ती काय मंजुरी नाही अजून त्याला आली, म्हणजे हीच गेली नाही ना, त्याच्यामुळं अपडेट करावे.
तर घेऊन
आता हिथून जाऊन ह्यांना ती अपडेट करावी ला लाग हा
अपडेटला टाकली वाटतं. साडे नऊ म्हणजे पावणे नऊ वाजता पोचली.
पावणे नऊ.
उशीर आहे ना. हा सकाळी किती लवकर गेली ती तरी पावणे नऊ ला पोचली.
मग आता काय जवळ जायचंय बाई, बरंच अंतर आहे भावा बहिणीनं. हिथून पण नाही नाही म्हणलं तर सत्तर पन साठ सत्तर किलोमीटर असेल.
पासष्ट पासष्ट मायरेज बाबा म्हणलं पासष्ट किलोमीटरवर आहे.
हा मग पासष्ट किलोमीटर म्हणजे एवढं अंतर आहे. आणि त्याच्यात रस्ता पण काय काय ठिकाणी खराब रस्ता आहेत ना, त्याच्यामुळे टाइम.
हम्म.
आणि हायवे रोड आणि गडबडी गडबडीत मग तुमचं दाजींला बी कामावर जायचं. आता तिकडं जातील तिकडून, म्हणजे तिकडं गेलेत ना आता तिकडून तसंच कामावर जातील, त्यांची पण लय धावपळ होती. आणि धावपळ करून मग परत असं काम धंदा करायचा म्हणल्यावर मग त्रास होतो. हे काय बारका बारका काय करतोय
बाहेर का मायरूचे मायरू तिथं बरं खेळतोय, हसतोय तिला लय हसतोय तिला खेळायला ते.
हे काय रात्री? ए थांब गे थांब गे, ए बघूया इकडे कर. कुठे गेला ग बारका टकूचा? कुठे गेला ग? कुठे गेला ग टकूचा? कुठे गेला ग टकूचा? कुठे गेला ग टकूचा? बारका टकूचा कुठे गेला ग टकूचा? बारकू बारकूचा टकूचा कुठं गेला ग टकूचा?
हम्म.
रात्री निवांत झोपला टकूचा. तसा झोपतो बर का, तिथं बी झोपायचा दवाखान्यात, पण थोडा फरक पडायचा. होय,
हम्म.
आ थोडा फरक पडायचा तिथं दवाखान्यात.
बाबा काय कर किती पाय
पण हिथं झोपला, हिथं संध्याकाळी आला रात्री उठलाच नाही.
दवाखान्यात लय झोपली होती तर आजारीच पडली, उठली की मी
कोण कुठं
दवाखान्यात.
हे काय हिचं होट बोलायला लागलेत हो.
मग काय माझं बी गाडीवर येताना बोलायला लागलं.
हा. तर आता टकोच्याला आहे ना हिथंच म्हणलं आहे ना चटई हातरून टाकावा म्हणजे खेळ चांगला निवांत आहे का नाही.
हम्म.
टकूच खेळल, हे टकूच खेळल, हे बालकुस टकूच खेळल, हे बालकुस टकूच, हे टकूच, हे बालकुस टकूच असं खेळल.
आणि आता खेळवल
माकल वालायचं हे बालकुस, हे टकूच, टकूच्या ए टकूच्या ए बालकुशा आ टकूच्या ए बालकुशा आ टकूच्या
टकच्या बारकशा.
बालकुशा टकूच्या. कसा गप शांत निवांत आहे बघितलं का.
अजिबात ते रडण पड नाही दुसरं.
तर आईच्या ऑपरेशनाचं तिला बी टेन्शन, तिला चिंत्या घोर लागतोय भावा बहिणींना. कवा व्हायचं ऑपरेशन आणि का व्हायचं ऑपरेशन आणि आपल्याच महाग का असं आणि आपल्याच महाग का तसं. तर तिला लय सांगितलं.
राह बसून राह वाटत ना त्यांना तिथं दवाखान्यात.
हा आता दवाखान्यात कोणालाच राहू वाटत नाही ही गोष्ट खरी आहे, पण आता जीवासाठी काय राहावंच लागतंय की.
हम्म.
हम्म आता त्याच्यात असा विषय नाही की असं बदलून आदलून राहायला.
मग काय.
पेशंटला तर जोपर्यंत त्याचं सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत तर राहावंच लागतंय का नाही. हा
हम्म.
आता आपण तरी दमल्यावर घरी येऊ शकतोय, पण तिला आपण आणू शकतोय का?
ती ती पण एका जाग्यावर कसं त्यांना चाला येत नाही, फिरा येत नाही, बसूनच जाग्यावर काय असेल ते
हा आणि मग त्याच्यामुळं तिला जास्त जरा ही बोर वाटतंय ना, रडा येतो तिला मग दवाखान्यात.
बोर होतंय.
तरी तिला लय समजून सांगू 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 वैतागलो, रडू नको.
आपल्या शेजारचं पेशंट तर म्हणलं मला इथं राहायचं काय वाटत नाही, मला आणखी महिना दोन महिने ठेवलं तरी मी जाय जायची ना. पण आता आज डिस्चार्ज नाही होते.
ती मणक्याचं पे ऑपरेशन वाले.
हम्म. पिवळ्या पिवळ्या ह्याच्यावर गावावर ती पेशंट ती तिथंच कामाला होतं ना, कामावरनं घरी आलं आणि हातपाय त्याचं उचलं ना,
हा हा असं ना, असं ना. बघा म्हणजे कुणाला काय तर कुणाला काय कसं होतं सांगता येत नाही.
हात बी उचला आणि पाय बी उचला ना, सुम नुसतं असं बोलाय पण ये ना. हा की भाऊ खाऊन इलायची आहे का?
अयो.
खायची इलाज का?
आता येतो का?
आ
होय गोड कसं आहे, गोड आहे.
लेकराची म्हणजे कसं असं बाहेर हिंडवायची ही मग लय जरा ही व्हायची.
अजो आजो आजो ह्याला औषध पाजलं आता सर्दीचं ताप.
ही तूप त्या ह्याची आहे का ग?
हा
आ
कडुलिंब. मी आता माझा ब्रश बी आहे का?
बघितली का तो कसा बघतोय हाय का?
शेरड बघते शेरड.
असं बघाय नव्हतं तिथं त्याला,
मग काय मोकळ मोकळ.
पण जरा वेगळं दिसतंय म्हणत असेल. ही नेमका प्रकार कोणता आहे याला?
<laughs> अहो कुठला कुठला प्रकार दावलाय त्याला, कर्नाटक प्रकार. मग
आ भावाचा आहे. हा हा हम्म भावाचा आहे. आ पोरगा आहे पोरगा.
तुमचा शर्ट राखाय माळा माळा दादा तिथं काठी घेऊन <laughs> डोंगरावर जर का डोंगरावर.
मी आली चटई घेऊन हातरायला.
होय एवढंस बाळ चालायला लागलो काय म्हणते
हम्म काय म्हणते ते?
दवाखान्यात बाहेर पाहू म्हणत होते, एवढं चालायला लागलं काय पळून जातील समधीच. डिडिंग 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 डिंग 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 डिंग.
हा मी चटई घेऊन आली त्याला हातराय.
उभाच राहतंय का नाही उभाच तर
नुसतं मनगटाला नको धरत जाऊच.
नाही.
मी पण माझ्या बरोबर पैसे खायचे पोरग
ह्याला पण ना उभासारखं राहायचं सवय.
दवाखान्यात.
बब्या बबनू
ए मायरो मायरो ए मायरो, त्या ह्याच्या खालची गोदाडी आण, खुर्ची
हा.
ओ रो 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 हो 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 बब्याच्या तोंडात केवढा केस आहे.
खालची जा. हा तिथं टाक त्याला.
हो काय बब्याच्या तोंडात केवढा केस आहे, केसामुळे धोका आलता त्याला.
त्याच्यात जावळाचे केस तोंडात जाते.
जावाळ केसच आहे बारकस.
तो कसा बघतोय, त्या कसा बघतोय मायाकड. आता काय करू, आपू घ्यायना.
अयो हो का उठला अयो.
ते म्हणतोय आपू घ्यायना मला. यो
बघ बघ बाबा, ओढ ओढ बाबा लय हसतो तुम्हाला,
हा मग मग
लय म्हणजे लय हसतो. ते दिवशी दवाखान्यात चोळला तर त्याने काय केलं बघितलं ना, <laughs> माझ्याकडे यायला सुद्धा मी म्हणलं असेल मम्मी अशी चोळत नाही मला.
चल टाक. हा टाक चल चल टाक मऊ मऊ गोदाडीवर.
हातारलं बारक्याला.
आता बारका तुम्ही झोपा आता इथं बारकी बारकी आता बारका
का हाय का हाय का हाय का? आता आम्ही आम्ही कसं खेळतोय आता. ती रग आणि त्याच्या अंगावर थंडफिंड वाजत असेल त्याला. ते ह्याच्यावर हाय. कसा खेळतो आम्ही आता, कसा खेळतो आ, कसा खेळतो आम्ही आता, आम्ही कसं खेळतो. आ झिंग झिंग आ झिंग झिंग. ह्याच्यावर हाय खाटावर पिंकी, खाटवली आण ना ती रग.
नाही बारकी तिकडे घालून
ब- बारकी आणली वय, टाक त्याच्या अंगावर.
तो गालाला कसला बाहेर हात लावला त्याला, असा असा हात लावतोय असा. होय होय, गार लागतंय. आतूच्या इथली हवा लय गार गार आहे डोंगराची.
कशी आहे, गार आहे का नाही?
गार हवा आहे, येऊ सुद्धा वाटत नाही बाहेर, घरातच बसू वाटतंय तिकडं.
उन्हाळा जाणवतोय का?
अहं.
ऊन जाणवतंय का ऊन?
हवा लागतीय.
मग आता सध्या किती ऊन आहे बाहेर जाणवतंय?
मोकळी हवा, मोकळी हवा.
एवढं बाहेर ऊन आहे पण असं अजिबात ऊन. अयो इकडे डान्स चालू आहे, इकडे डान्स चालू झाला.
डान्स कर तर का बाहेर डान्स म्हणजे बघताय ती तर लय हसतं मायरे.
झिंग झिंग आ झिंग झिंग. I I I.
मला नुसते असं खेळायला.
हातपाय हलव हलव खेळायला आता निवांत. तिथं असं आहे ना दवाखान्यात त्याला पटांगणाला, म्हणजे असं मस्त दवाखान्यात लय जागा होती अशी बसायला उठायला.
इथनं उठा तिकडं बसा आणि बारकं खेळायला.
हा पण एवढंच की असं सकाळची साफसफाईला ही आली ना की उठा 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 नातेवाईकांनी चला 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 निघा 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 बाहेर, असं असं व्हायचं. अयो हो का इकडं बघा आहे का. शाळेत काल हिला लावली होती, काल पुरींपशी म्हणजे हिच्यापाशी कोण नव्हतं, सगळी गे जी गेली पुरी गेल्या शाळेत, घरी कुणीच नाही. मग हिला लावली पुरीं बरोबर शाळेत, तर लय रडली वाटतं काल शाळेत. आज नाही नेली, आज इथंच आहे घरी, द्यायची आता हाकून तिच्या घरी तिला.
नाही, मी जाणार नाही.
आहे का? का नाही जाणार? का नाही जाणार?
मम्मी इथं थांबते.
शाळेत गेली तर मी इथं ठेवन.
आ आ
शाळेत शाळेत गेली तर तुला इथं ठेवन, तशी नाही ठेवणार मी.
नाही.
हा.
हे थांबवली हिरं.
तिचं काय
मग हे तर ठेवायचं.
शाळेत जायचंय का तुला गुणाने? हा
ती म्हणते मम्मी इथं राहिली तरच मी राहणार आहे.
होय,
हं.
मम्मी जाणार आहे दवाखान्यात.
मम्मी पण जाणार.
हा मग जा जा आता, उरकून बस, लवकर जायचंय तिला.
बाळाला
बाळ मायापाशीच राहणार आहे, मी नाही लावणार तुझ्या बरोबर.
नाही घेऊन जाणार बाळ.
हा मी नाही देणार, अजिबात नाही जाण देणार.
मी घेऊन जा. बापाला बोलावणार, गाडीवर जाणार.
हा पप्पाला बोलावणार, गाडीवर जाणार. बघितलं का बाळ कसं खेळतंय, लय गुणाचं आहे बा बाळा.
मग बाळाला नाही मम्मीसाठी. अयो लागलं.
लागलं ती खनपूस आहे तर त्याला असं ला ही होते, तो खर्चाटलं, तो तो काही खर्चाटावलं घेतलं, नुसती दुखापत करून घेते पोरगी
हाय आहे का सकाळी बी पडली इथं.
ती. गुणाने खेळा ना तू बघती नुसती. तो का आता तो ते खरमोड तसलं घेतलं वर काढून, नकाय वर काढल्यावानी आणि नाक्या वर काढल्यावानी वरकुलून घेतलं, नाक्या वर काढल्यावानी वरकुलून घेतलं, नाक्या वर काढल्यावानी वरकुलून घेतलं.
हं, झोप खाली. हं. झोप खाली.
ऐकत नाही पोरगी ही, ऐकत नाही बारकी. काय करायचं, कोणाला सांगायचं? हा बाळ बघ कसं खेळतय गुणाने. हा तसं खेळाय काय होतं तुला?
काय बाजार काय करू
कसं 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 कसं
आता खेळू का?
कसं कसं
असं खेळू का?
बघितलं का बाळासारखं तसं करू काय म्हणते मी.
कर की मग तू बी तसं.
तर ती बाळ बी तिच्याकडे बघू बघू कसं करायला लागलं. हो. जरा त्या बाळाचं गुण घे, हा त्या लेकराचं.
ती तर लय मोठ्या पण खतरनाक व्हायचंय माहेरीपेक्षा.
ते काय बाळ बाळ झालंय काय मला?
ते आता एवढं शांत आहे म्हणजे पुढे विचार करा, मयूर पण अशीच होती शांत, लय शांत होती.
असं ना,
कुठं नेली तरी गप्प पडायची, अजिबात कालवा रडत नव्हती, पडत नव्हती, शांत एकदम अशीच बाळासारखी. आणि ती पण मोठ्यामध्ये असलंच होणार आहे खतरनाक <laughs> खडपत्र.
असं ना. नाही लेकरांपाशी नम्रता शांतता दे काय पाहिजे.
बाबूची झोपणार, बाबूची आई झोपणार.
होय भाऊ बहिणीनं, असं लय कडकडापणा लेकरांना चांगला नाही. हा बघा पटलं बाळाला पटलं.
आता बाबूची झोप
गप नको त्याला काय करू, गप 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 लेकराला नको काय करू.
नाही, झोप सुद्धा देत नाही तू असं.
एक आहे का कसं खेळतंय आहे का? तर चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.